यशोधरा नगर परिसराला हादरून सोडणाऱ्या भाजपाच्या वार्डाध्यक्ष हत्येप्रकरणात पोलिसांनी कडक पावलं उचलली आहेत. दिवसाढवळ्या घडलेल्या या निर्घृण हत्येनंतर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यानंतर पोलिसांवर नागरिकांनी रास्ता रोको करून संताप व्यक्त केला होता. अखेर तणाव कमी करण्यासाठी आणि आरोपींच्या मनात पोलिसांचा धाक निर्माण करण्यासाठी यशोधरा नगर पोलिसांनी अटक असलेल्या आरोपींची त्याच परिसरातून धिंड काढली आहे. या धक्कादायक आणि कठोर कारवाईनंतर आरोपींचे धाबे दणाणले आहेत. यशोधरा नगरमध्ये दिवसाढवळ्या भाजपाच्या वार्डाध्यक्षाची झालेली हत्या संपूर्ण परिसराला हादरून सोडणारी ठरली. गुन्हा गंभीर असल्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त करत थेट पोलीस ठाण्याजवळ रास्ता रोको आंदोलन केलंय. परिसरात भीती आणि तणाव असल्याने पोलिसांनी तातडीने आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक केली आहे. नागरिकांच्या मनातील भीती कमी व्हावी आणि अशा प्रकारच्या गुन्ह्यांना रोखण्याकरिता पोलिसांनी कठोर भूमिका घेत अटकेतील आरोपीची हातकड्या घालून धिंड काढली आहे. आरोपीला घटनास्थळाजवळील गल्ली बोळांमधून फिरवण्यात आलाय. पोलिसांच्या या कारवाई दरम्यान परिसरात मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पोलिसांनी घेतलेल्या या कडक भूमिकेमुळे परिसरातील भीती काहीशी कमी झाल्याचं दिसून आलंय. स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या या निर्णयाचं स्वागत करत कायद्याचा धाक कायम राहील तरच अशा गुन्हेगारांना आळा बसेल अशी प्रतिक्रिया दिली आहे. या दरम्यान आरोपीवर खुनासह गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.